वायुनंदन
हो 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 हो
गुण सांगे सुषेणा लक्ष्मण पडिला विसते त्याची जीवदान तुवा द्यावे ही तुझा.
बर देव मालकाची सेवा इमानदारीने करावी लागते बरं, पतीची सेवा पत्नीला इमानदारीने करावं लागते बरं का. याच्यासाठी तर रामायण ऐकावं लागते ना. मग काय म्हणाले,
आय
चला
आय वांजलिया लक्ष्मण
बरं
रामाची सुख समाधान सुख सुग्रीवानंदा दाने अंगदाने सन्मुख संपन्नवा.
आधान रामाला होणार आहे नाही नाही बरं का, सगळ्या वानर लोकाला होणार आहे. युवराज बरं काय सेनापती असणारा अंगदाला सुद्धा सुख होणार आहे रामा, म्हणून काय करावं लागते.
आय तू श्रीरामाचा निज भक्त तुझ सभाय श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत आय रामा स्वस्त सर्वदा.
बरं अहो हनुमंतराया कसा बाहेर रामच दिसणार, म्हणून हनुमंतराया तू सर्वस्व तू राम नाही, तुझ्या रोमा रोमा मधून राम राम अशा प्रकारची ध्वनी निघते बरं काय. राम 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 कसं होतं, नाव कसं असते तपासून.
समोर बघा, समोर बघा ताई, समोर बघा.
एकदा काय झालं महाभारतातली कथा बरं का थोडक्यात. म्हणजे नारदजी जरा जाऊन या की म्हणजे हस्तिनापूरला आपल्या धर्मराजाचं ते कसं काय चाललंय काय नाही जाऊन बरं उतरले की नारदजी कुठं आले, दिल्ली म्हणजे हस्तिनापूरला आले आणि पांडवाच्या घरला गेले. त्या ठिकाणी बरं काय आणि बारा दिवस एकामेकाकडे तिथं राहणं होतं. मग ते अर्जुनाकडे होते. मग अर्जुन झोपलेला होता आणि अर्जुनाचं डोकं पायावर घेऊन द्रौपदी बरं काय बसलेली होती. तेवढ्यामध्ये नारदजी आले, दारात आल्याबरोबर मुनिवर या या का का या ना या ना म्हणले, पण सेवा करावं लागते. आता चहा करावा लागला, पहिले चहा नव्हता, होऊ देते थोडी माणी द्या म्हणले, मी तुमची सेवा करते, तुम्हाला पाणी प्यायला द्या म्हणजे ते म्हणल्याबरोबर नारद मुनी गेले आणि अर्जुनाच्या डोक्याखाली मांडी दिली आणि बसला बरं काय. तोपर्यंत द्रौपदी पाणी आणायला गेली तर असं केस असे केले बरं का अर्जुन. तर त्याच्या झोपेमध्ये असताना त्याच्या मुखामधून त्याच्या केसाच्या रोमामधून श्रीकृष्ण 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 अशा प्रकारचा ध्वनी बाहेर येऊ लागला. त्याला म्हणतात नामधारक. आम्ही या गावात पती सांगलं दोन्ही हातावर करून दुसऱ्या गावाला तेव्हाच नाव घेतो, आम्ही काय नामधारक आहे का? होय हो, पाकिटाचे धनी आहोत आम्ही बरं का, बरोबर आहे ना? मग तसं आम्ही नामधारक नाही बरं का, कोण म्हणाले? म्हणून हनुमंतराया तू कसा आहेस, नामधारक आहेस, तुझ्यावर रामाचा विश्वास आहे, तू रामाचा निज भक्त आहेस. निज भक्त कोणाला म्हणतात सांगू का तुम्हाला? निज भक्त म्हणजे झोपून नाम घेणार नाही माऊली.
ए, अभ्यास करायला
निज भक्त कोणाला म्हणतात सांगू का?
माय.
एक राजा होता, पोतीचं नाव बरं, आणि इमानदारीनं जनतेची सेवा करणार होता बरं का. आपल्यासारख्या सरपंच झालं म्हणून कोण्या रस्त्यात संडासातला अशातला नव्हता, कळलं का? तुम्ही शिकायला झाली, शिकायला गेला, शिकायला गेला त्या ठिकाणी बरं काय एका स्वर्गावर एक मुनी उतरले, नारद मुनी उतरले आणि त्याच्या काकामध्ये एवढाले जण तप करत होते. भेट झाली दोघांची. म्हणजे मुनीवर काय म्हणजे त्याच्या नारदानं सांगितलं की राजे सरकार म्हणजे या ठिकाणी भक्ताची आहे. राजा सांगितलं नाव आहे का? बघितलं राजाचं नाव नाही, राजाचं नाव नाही बरं. तरी तेच प्रश्न विचारल्यानंतर नारदानं सांगितलं की म्हणजे सरकार म्हणजे याच्यामध्ये बघितलं तुमचं नाव नाही. बघितलं बरं का?
रामाचा निज भक्त
तुमच्या म्हैशीला घेतो.
हा भक्ती योग हो आहे का नाही? आम्हाला देवळामध्ये देव दिसला झाला, नामदेव महाराजाला कुत्र्यामध्ये दिसला. का दिसला? त्याची अंतरवृत्ती कशी होती. राम
अखंड रामानुसंधान दृश्य द्रष्टा आणि दर्शन रामाची जघन्य.
बरं.